चला खेळूया.
खेळाचे नाव आहे चला नक्कल करूया. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या आसपासच्या व्यक्तींचे अनुकरण करण्यास शिकते. या वयात मूल आपल्या आसपासच्या लोकांचे हावभाव आणि चेहऱ्यावरील भावना यांचे अनुकरण करते. या वयात मूल आपल्या आसपासच्या लोकांच्या हावभावाचे अनुकरण करते. लोकांची नक्कल करण्यास त्याला आनंद मिळतो. या वयात मूल घरातील वयस्कर व्यक्तींच्या क्रियाकृती आणि भाषेचे अनुकरण करते. या वयात मूल घरातील वयस्कर व्यक्तींच्या कठीण क्रियाकृतींचे अनुकरण करते, जसे बाहुलीचा खेळ, गाडी चालवण्याची नक्कल इत्यादी. मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.